महाराष्ट्रातील ठाण्यात एका नऊ वर्षाच्या मुलाच्या पायावर शस्त्रक्रिया होणार होती. मात्र दुखापतीऐवजी डॉक्टरांनी मुलाच्या प्रायव्हेट पार्टवर शस्त्रक्रिया केली. त्याच्या पालकांनी डॉक्टरांवर गंभीर आरोप केले. त्यात काहीही चुकीचं नसल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहापूर इथं नऊ वर्षाच्या मुलाच्या पायाला दुखापत झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी पायाऐवजी प्रायव्हेट पार्टवर शस्त्रक्रिया केल्याचा आरोप मुलाच्या पालकांनी केला आहे. याबाबत तक्रार केल्यानंतर आरोग्य अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं आहे. पोलीस तपासात व्यस्त आहेत. एजन्सीनुसार मुलाच्या पालकांनी सांगितलंय की गेल्या महिन्यात मुलाचा मित्रासोबत खेळताना त्याच्या पायाला दुखापत झाली होती. पंधरा जून रोजी त्यांना शहापूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथं त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्याचा दुखापत झालेला पाय बदलण्यासाठी डॉक्टरांनी नुकतीच त्याचा प्रायव्हेट पार्टवर शस्त्रक्रिया केली. नंतर चूक लक्षात आल्यावर डॉक्टरांनी जखमी पायावर शस्त्रक्रिया केली. या प्रकरणी मुलाच्या पालकांनी शहापूर पोलिसात तक्रार केली आहे. मात्र अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. तक्रारीची चौकशी सुरू असल्याचं एका पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलंय. दरम्यान आरोग्य अधिकारी या आरोपांची चौकशी करणार असल्याचं civil surgeon doctor Kailas Pawar यांनी सांगितलंय. रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गजेंद्र पवार यांनी सांगितलंय की पायाच्या दुखापतीव्यतिरिक्त मुलाला फिमोसिस ही समस्या देखील होती. त्यामुळे आम्हाला दोन ऑपरेशन करावे लागले. दुसऱ्या ऑपरेशनबाबत पालकांना माहिती देण्याबाबत ते म्हणाले की डॉक्टर त्यांना सांगण्यास विसरले असावेत किंवा रुग्णांच्या इतर नातेवाईकांनी सांगितले असावे. डॉक्टरांनी जे केलं ते योग्यच होतं आणि त्यात चुकीचं काहीच नव्हतं. पण डॉक्टरांनी दिलेलं स्पष्टीकरण मान्य करण्यास पालकांनी नकार दिला.